निवासी मुकबधीर विद्यालयाची वादळी वाऱ्यांमुळे 60 फूट भिंत कोसळली. परळी वैजनाथ जवळील संगम येथील प्रज्ञा निकेतन शिक्षण संस्था संचलित निवासी मुकबधीर विद्यालयाचे काल दिनांक 26 मे रोजी आलेल्या वादळात मोठे नुकसान झाले आहे. या वादळात 60 फूट भिंत कोसळली आहे. यामुळे शाळेचे मोठे नुकसान झाले असून प्रशासनाने लक्ष देऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी निवासी मुकबधीर विद्यालयाच्या वतीने करण्यात आली आहे. रविवार दिनांक 26 मे रोजी सायंकाळी 5 वाजल्याच्या दरम्यान परळी शहर व संपूर्ण तालुक्यात मोठे वादळी वारे आले होते. या वादळी वाऱ्याचा फटका प्रज्ञा निकेतन शिक्षण संस्था संचलित निवासी मुकबधीर विद्यालयाला बसला. मुकबधीर विद्यालयाची 60 फूट लांब भिंत कोसळली. यामुळे शाळेचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान प्रशासनाने याकडे लक्ष देऊन पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी प्रज्ञा निकेतन शिक्षण संस्था संचलित निवासी मुकबधीर विद्यालयातील मुख्याध्यापक व शिक्षक वृंदांनी केली आहे.